हॅलो, नमस्कार. मी सविता. savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि मी करत आहे स्वयंपाक. वेळ आहे संध्याकाळची. संध्याकाळी दिवाबत्ती सगळं काही झालं आणि त्यानंतर मग मी आले होते स्वयंपाकासाठी. तर आज मला स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं आंबोळी. तांदूळ थोडे भिजायला टाकलेले होते, ते वाटून त्याचं बॅटर तयार करून ठेवलेलं होतं. त्यामुळे म्हटलं चला आता काहीतरी. दीदी पण आली होती, पण आता ही संध्याकाळची वेळ आहे, परंतु म्हणलं चला आता स्वयंपाक दुसरा बनवण्यापेक्षा हेच बनवूया, कारण बॅटर तयार होतं, मग ते जास्त ठेवलं असतं तर अजून खराब झालं असतं.
असंच ना.
म्हणून मग चला बनवून टाकूया. तर आता मी सांबार लावण्यासाठी घेतलेला आहे. सांबारामध्ये मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो, एक बटाटा, अगदी कमी साहित्य घातलेलं आहे.
काय म्हणायचं शक्यतो.
कारण काय झालं, माझ्याकडे भोपळा वगैरे काहीच नव्हता, मग अगदी सोप्या पद्धतीत म्हणलं सांबार बनवावं. मग त्याच्यामुळे मी तेवढं साहित्य टाकलं आणि डाळ शिजण्यासाठी टाकून दिली. डाळ शिजण्यामध्ये तिच्यात थोडंसं तेल टाकलं, हळद टाकली आणि थोडंसं मीठ घालून ती डाळ शिजण्यासाठी ठेवून दिली. त्यानंतर बनवली चटणी. चटणीला पण माझ्याकडे कढीपत्ता वगैरे काहीच नव्हतं. मग आता मी काय केलं, थोडेसे शेंगदाणे घेतले, त्यात 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, शेंगदाणे चांगले भाजून घेतले, नंतर 2 मिरच्या टाकल्या, आलं टाकलं, लसूण टाकलं, लिंबू पिळून टाकलं आणि कोथिंबीर घातली आणि बारीक केलं. आपल्याकडे जे काही डाळ वगैरे ते जर असेल तर ते तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे डाळ पण शिल्लक नव्हतं आणि हरभऱ्याची डाळ पण भिजवलेली नव्हती. मग मी काय केलं, तेवढंच टाकलं आणि बॅटर बारीक करून घेतलं. ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि फोडणी बनवली. फोडणीमध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिंग घातलं आणि फोडणी बनवली. इथे पण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्यामुळे मी घातला नाही. अगदी साध्या पद्धतीत मी जेवढं अवेलेबल आहे माझ्याकडे तेवढ्यातच चटणी पण करून घेतली. स्वयंपाकामध्ये जर घरात काही नसेल तर मी ॲडजस्ट करत असते. त्याच पद्धतीने मी इथं फक्त जिरी मोहरीची लास फोडणी केली आणि ह्या चटणीत घालून घेतली. पण चटणी खायला अतिशय अप्रतिम झालती. चटणी खूप सुंदर झालती खाण्यासाठी, अगदी परफेक्ट अशी झाली होती. तिच्यात काही कमी आहे असं काही वाटतच नव्हतं. आता चटणी झाली, त्यानंतर मग किचन ओटा साफ करून घेतला, कारण जी डाळ शिजायला टाकली होती तो थोडंसं कुकरमधून उडालं होतं, त्याच्यामुळे मग ते साफ करून घेतलं आणि त्यानंतर मग मी आता सांबाराला फोडणी देत आहे. पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घातलं आणि मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडली की जिरं घालून घेतलं आणि त्यानंतर मग हिंग घालून घेतलं आणि आपले बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, सांबर मसाला असे मसाले घालून घेतले. मग पाही मस्त अशी डाळ शिजलेली आहे, तिला थोडंसं घोटून घेतलं आणि फोडणीसाठी थोडासा कोथिंबीर टाकली आणि चरचरीत अशी फोडणी सांबराला देऊन घेतली आणि पाहिजे तेवढं पाणी घालून मीठ घालून घेतलं. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी घालून हे सांबर उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. घट्ट पातळ जसं ज्याला पाहिजे तसं ते ठेवायचं. त्यानंतर घेतले आंबोळी बनवण्यासाठी. आज अगदी साध्या आणि सिंपल अशा आंबोळी मी बनवल्या होत्या. तव्यामध्ये थोडंसं तेल घालून मग नंतर मी ही आंबोळी पांगवून दिली. पीठ अगदी मस्त तयार झालं होतं, फुगलं पण छान होतं. थंडीच्या वातावरणात सुद्धा पीठ चांगलं फुगलं होतं. तर पहा, आज संध्याकाळचा असा होता आमचा बेत, सांबर, चटणी आणि आंबोळी. गरम गरम मी करत होते आणि सगळ्यांना मग खायला बसवलं होतं. म्हणलं गरम गरमच खाऊन घ्या, म्हणजे ते खायला पण चांगलं लागतं. पहा, मस्त असा कलर पण आलेला आहे सुंदर. दोघं दोघं जेवत होते आणि मी त्यांना बनवून देत होते. ह्या दोघांचं झाल्यानंतर आयुष आणि दीदी बसले आणि दीदीचं आणि आयुषचं झाल्यानंतर दीदीने मला करून दिले आणि मग मी जेवून घेतलं.
खाऊन पिऊन सगळं झालं.
तर पहा, असं थोडं काही वेगळं करायचं म्हणलं तरी आपल्या किचनवरती भरपूर काही राडा होत असतो.
आता किचन आवरायचंय. हा किचनवरचा राडा.
आता मला हे किचन आवरून घ्यायचंय.
चला आता भांडे घासून घेऊया आणि सगळं किचन आवरून घेऊया.
खाऊन झालं, भांडे वगैरे सगळे आवरून घेतले, किचन ओटा साफ केला आणि आता हा दिवस आहे दुसरा, म्हणजेच शनिवारी सकाळचा. तर आज सकाळची शाळा असल्यामुळे सकाळची घाई गडबड भरपूर होती, कारण डबा पण बनवून द्यायचा होता सकाळ सकाळ. त्याच्यामुळे मी काय केलं, सकाळ सकाळ शूट काही घेतलेलं नाही.
नाही.
आयुष आणि यांचा डबा दोघांचा बनवून दिला, त्यांना वाट लावलं आणि त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली. बाकीचं काम भरपूर काही सारं तसंच होतं, परंतु म्हटलं चला ते गेल्यानंतर आपली पहिली देवपूजा करून घ्यावी.
लय भारी सगळे
आणि ती ॲम्ब्युलन्स ज्याची असेल ना त्याला ताब्यात घ्या आणि ही सगळी माहिती टोल नाक्याला द्या. आणि हा, त्या अधिराज जाधवचं लोकेशन ट्रेस करायला सांगितलं. हा त्या फरार बाईचा नवरा ना रे? हो. आणि हे पण सापडलं.
हरि ओम सहस्र शीर्षा पुरुषा सहस्रदाक्षा सहस्रपाता स भूमिर्विश्वतो भूतानि प्रतिष्ठिता हरि ओम सर्वं यतमृतं यचनो यमोतामृत शाश्वतं यदिनरावति एतावान् शमयमतो पुरुषः पादुषा विश्वाभूतानि त्रिपादशर्वपृथिवी कृता उदयोधि पुरुष पादुषामुत पुनः ततो विषमते तत्कामत शासनाशति अपि तस्माद् राजायत विराजोऽधिपुरुषः नामे प्रथमान्य सन्ति सनाकमयमाना संजता यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
काहीतरी वेगळं घडतंय इथे.
फलश्रुति. हरि ओम देवांतु मे विष्णु चक्रमे पृथिवी सप्तधामादि इदं विष्णु चक्रमे त्रेधा निधने पदं सममश पासुरुक्मिणी पदार्चक्रमे विष्णुपादाभ्यातो धर्मदान विष्णु कर्मणि पश्यते यतो भूतानि परस्पर श्लोकाः.
हो, माहितीये मला, पण तुम्ही कोण आहात?
अध विष्णु परमपदं ओम देवशतोम भूर्भुवस्व अमृताभिषेकस्तु शांतिपुष्टि सृष्टिशास्तु. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला माहिती आपण आता कुठे आहोत?
बस झाला.
देवपूजा झाली, घरं सगळे झाडून घेतले आणि त्याच्यानंतर मग आता मला झाडांना पाणी घालायचं होतं, त्यासाठी मी आले वरती,
तो पडला.
कारण 2 ते 3 दिवस झाले होते झाडांना पाणीच घातलेलं नव्हतं. म्हणलं चला आता झाडांना पाणी घालून घेऊया.
किती छान झालं ना.
पहा किती मस्त फुल असं उमललेलं आहे, खूप सुंदर दिसत होतं हे फुल. आणि हे आहे बटन गुलाब, पांढरा लाल.
आता कसे सापडले? ते लाल आहे दीदी, गुलाबी कसं झालं?
लालच दिसते मम्मी ते.
लालच आहे ना?
हो, हे बघ ना, it's pinkish red आहे.
आता इथे काय झालं, थोडेसे धने होते बारी चुरगळून ठेवलेले, म्हणलं ते तरी लावून द्यावे थोडे थोडे, म्हणून ह्या कुंड्यांनी थोडी थोडी जागा होती तिथं मी
आपण आहे ना हे झाडू बरं का सगळं टेरेस आणि ना सगळ्या कुंड्या एक साईडला लावून देऊ.
संध्याकाळी करू ना.
धने लावून देते.
2 दिवस झाले ना, 3-4 दिवस झाले असतील. आयुष पाणी घालतो पण आहे ना लय थोडं थोडं घालतो, लय नुसतं ओलं करतो.
एका जागी नको होतो.
आज पाणी घातलं ना तर परवा दिवशी येऊन घालायचं. घालायचं म्हणजे घालायचंच. चल.
झाडांना पाणी बिणी सगळं घालून झालं. त्यानंतर मग आले खाली, कारण स्वयंपाक बनवायचा होता. स्वयंपाकामध्ये मला मेथी पराठे करायचे होते. सकाळीच मी पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे पीठ मळतानाचं शेअर नाही केलं मी, कारण पीठ अगदी घाई गडबडीत मळलं होतं, कारण यांना सकाळ सकाळ जायचं होतं, 7:15ला डबा पाहिजे होता. त्याच्यामुळे मग आता मी पीठ आधीच मळून ठेवलं होतं. ह्या पिठामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 वाट्या गव्हाचं पीठ, त्यानंतर 2 चमचे डाळीचं पीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर, आणि त्याच्यानंतर त्यात आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि पांढरे तीळ घालून घेतले आणि बारीक
ते एक मला याच्यात लावायचं.
संध्याकाळी पाणी पितो झोपताना.
चिरलेली मेथी घालून घेतली आणि पीठ मळून
सकाळी.
सकाळी.
घेतलं आणि थोडं भिजून दिलं आणि लगेच पराठे लाटले.
जेवताना ना तुझे वाट त्यामुळे तसे हायड्रेट नाही आहे.
अतिशय खमंग असे पराठे झाले होते. आता ते पराठे आम्ही खाल्ले, दीदी, मी, बबलू आम्ही तिघं जेवलो. आणि त्यानंतर मग मला लावायचे होते झाडं. तोपर्यंत आयुष पण आलेला होता. काही गुलाबाची रोपं आणि ते राहिलेलं होतं माझं लावायचं, त्यामुळे म्हटलं चला, कारण आता इथं रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याचं काम चालू असताना धूळ वगैरे सगळी उडणारच होती.
जाऊ दे. काय होणार.
म्हटलं येतात की नाही झाडं, आणि जिथं मला
तिथून एक बारीक कांडी तोडली.
ए तिथं वेल आहे बघ तू नागिनीच्या पानांचा.
झाडं लावायची होते त्यांनी तिथे कच टाकलेली होती, त्यांनी ती कच उचलली आणि म्हटलं आता चला आपण झाडं पण लावून घेऊया.
पलीकडचा खुडून. पलीकडून तिथून खालून नाही आणि तिथून.
पहा आता इथे मी काय करते, गुलाबाचं रोप लावून घेतलंय.
का बरं?
इथे मी लाल आणि पिवळा असे 2 गुलाबाची झाडं लावलेली आहेत.
नक्की ना? बघ नाही तर परत तुटलं पोराला खवळायची.
आणि इथे शेजारी आहे ते मोगऱ्याचं झाड आहे, ते काही चांगलं आलं नाही, त्याला फुलं पण कमीच येतात आणि फुटत पण चांगलं नाही, म्हणून म्हटलं मग आता
चढ होईल.
आमचा आयुष घाबरतो है ना?
तो काढूनच टाकला आणि त्याच्या जागेवर मग एक गुलाबाचं लावलं आणि छोटंसं एक मोगऱ्याचं ठेवलं.
आयुष घाबरतो ना तू? आयुष
आयुष चांगला मदत करीत होता. आणि तिथे एक खाऊच्या पानांचा वेल होता, तो पण चांगला फुटत नव्हता, वसवा पडलेला होता, मग त्याच्याकडून तो काढून घेतला आणि दुसरीकडे थोडासा लावून दिला.
नाही तुटत आहे मम्मी ते.
म्हणलं आला तर आला, आणि पाणी घालून घेतलं.
तिकडं पण बघ आता. का?
शाळेतून काहीतरी आणली का?
आ मम्मी,
मुळा असून तिथं आहे.
काय काय झालं?
ताण दिला.
हे झाडं काळ्याच पिशवीत का असतात?
काय माहित.
लाल माती ती.
नाही, ते निघले मधूनच. बघ. टाका. त्याला काय होतंय, त्याला काय होतंय. हा मस्त कुठाना म्हणा.
पाणी घालावं लागेल दररोज त्याला.
वत, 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 वत. अरे बुडापाशी नाही घालायचं कधी पाणी.
हे मांजराला पाणी प्यायचंय काय नो?
तिथं वत. बस तिकडे चाललं. नगरी.
नगरी मोगरा.
नगरी मोगरा.
बा.
बस झालं.
कापते झाड ती.
घरचे आहेत ना.
नगरी मोगरा हवाच. हे आता तुम्ही पुण्या साईडने आणलेत ना?
हम्म.
अरे पैसा होता त्याच्यात.
हम्म? बादली भरून आण.
<laughs> मला वाटलं झाडात पैसा होता.
हम्म. ना ना, त्यांच्या इथं कसं सतत पाणी असतं ना. बस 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 बस, आळं करायचं.
लाव.
लाईन लाव.
I I I, इकडं अलीकडं मारा, अलीकडं.
साईडला वाटायचं दादा, पर बुडाव नाही वाटायचं पाणी कधी.
कट.
माती नाही ना आता आपल्या.
खाली सगळी बाजू.
अरे रे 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 मम्मी, नाही यायचं राव.
खाली अजून खोल खोल राहावं लागेल थोडंसं.
खोल. तो हात खराब केलाय, तूच टाक ना.
नाही ना, ही उकरावं लागेल ना माती. ओके, ही घे बरं, ही माती घे बरं.
अय, लागन इकडं.
बाबलो, बादली हाय.
चला, आज सकाळ सकाळ हे काम काढले, त्याच्यामुळे माझं बाकीचं काम तसंच राहिले.
काय?
याने उकरला त्याला
कारण म्हटलं उशीर झाला की मग परत झाडं लावायला होत नाही, ते तसेच राहून जातात.
काय?
म्हणून सगळ्यात पहिल्यांदा झाडं लावून घेतले.
ठीक आहे.
मग म्हटलं आता स्वयंपाकाचं जास्त टेन्शन नव्हतं, सकाळीच ते केलेलं होतं, दुपारून स्वयंपाक करायचा आहे, परंतु त्याला टाईम आहे.
अरे, आयुष पार घामाघूम झाला.
परंतु धुणं वगैरे सगळं तसंच होतं. मग म्हटलं आता धुणं, भांडी, फरशी सगळंच आवरायचं होतं, म्हणून मग मला आता इथेच व्हिडिओचा एंड करूया.
याचा वास लय छान आहे. अय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.